भारताच्या संस्थेमधून आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि आदरणीय अमोल साहेब यांच्यासह एकशे एक्केचाळीस खासदारांना ह्या भाजप सरकारने संसदेकडून निलंबित केलेलं आहे आणि या भारत देशामध्ये एक प्रकारची हुकुमशाही चाललेली आहे त्यामुळं आम्ही सर्वांनी या ठिकाणी या बी जे पी सरकारचा निषेध केलेला आहे तसं निवेदन इंदापूरचे तहसीलदार यांना दिलेलं आहे आज आपण पाहतोय देशामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ई डी असेल सी बी आय असेल यांच्यामार्फत एक जे विरोधी खासदार आहेत आमदार आहेत यांच्यावर धाडी टाकणं अनेक प्रकारचा त्यांचा मानसिक छेळ करणं हे काम बी जे पी सरकारच्या माध्यमातून ह्या देशामध्ये चालले आहेत आज ह्या देशामध्ये लोकांनी खाली आहे संपूर्ण समाज भीती खाली आहे लोकांना वाटतं की या देशामध्ये हिटलरशाही परत चालू होती की काय असे ह्या मोदी सरकार आणि भाजप सरकारचं काम चालू झालेलं आहे यामुळं मी या भारत देशातील जे लोकसभेमध्ये खासदार आवाज उठवतात त्या आवाज दाबण्याचं काम हे आज भाजप सरकारकडून देशामध्ये चाललेलं आहे या सर्वांचा मी निषेध करतो